ऐक ना, माझं आहे ना पगार झालाय, आपण काहीतरी गणपती गणपतीत फिरायला जाऊ ना तिकडे मस्त पुण्या पिण्याला कधीतरी मस्त असं रोज आहे का नाही?
एवढ्या रात्री हम्म.
मग काय असा गणपती आल्यात मस्त थापमध्ये.
पण आपल्याकडे आलं तर देवाला कधीच नाही म्हणायचं.
हा मग पगार झालाय आज माझा मस्त मध्ये पन्नास हजार पगार झालाय.
त्यांच्यामुळे तर भेटतंय.
उडवायचा कुठं? गणपतीत उडवू दोघच.
दोन दोन महिने अडकला होता तुमचा पगार.
मग गणपतीतच पगार होत्यात. बरं झालं गणपती बी मुहूर्तावर आलं आहे का नाही?
गणपतीत पगार होतात म्हणून नाही झालं. आपण बोललो होतो गणपतीला पगार होऊ दे, देवाला आपण नवस केला होता होऊ दे पगार, देवदर्शनाला येऊ म्हणून तुझ्या.
हा मग मग काय तर मग काय मागवायचं का खायला? मागव का काय साडी बिडी पिझ्झा पिझ्झा काय मागू खायला तुला?
लगेच उधळायचं.
जाऊ दे खायला ना.
पण मी काय म्हणते, आपण पण मग बसवायचं का गणपती आपल्या घरी?
कशाला गणपती गणपती बसवायचा? आपण गणपती बसविला फिराय कोण जाणार? येडे.
किती मतलबीपणाने वागतो.
मला सांग,
जेव्हा तुमच्या नाही दोन महिने तुमचा पेमेंट अडकला होता तेव्हा स्वतःहून देवाच्या दारात गेले का मग कसं होऊ दे, माझा पगार लवकरात लवकर होऊ दे, तुझ्या दर्शनाला येईन.
मी काय म्हणतो, मी काय काम कर,
अहो मग त्याच्यामुळे जर भेटले तर त्याला घरात बसवायला काय हरकत आहे?
एक काम कर, तू घरात गणपती बसव मस्त. मी एखादी माझ्या ऑफिस मधली पोरगी घेऊन जातो ह्याला. मग घरातलं गणपतीचं कोण करणार? आपण हे केलं.
मला काही हरकत नाही देवाचं करायला, मी राहील घरी.
गणपतीची वर्गणी
ए कसली वर्गणी रे
ते काय कसं बोलतो,
आ, देवाची.
देवाची?
हा, चौकात गणपती बसवायचा आहे.
अरे काय गणपती बसवतात का? तुमचं वय का गणपती बसवायचं? शाळा बिळा शिका. आलात वय घेऊन गणपतीची वर्गणी मागायला.
काय हलकटवाणी करता राव, शंभर तर पन्नास रुपये द्यायचे तर शंभर तरी द्या.
किती पाहिजे तुला?
शंभर?
द्या की.
अरे येडे काय शंभर इथं पैसे नाहीत माझ्याकडे. आणि काय रे शंभर पन्नास लावतात, तुम्हाला काय कळतं का वय? लगेच आलात गणपतीची वर्गणी मागाय, पैसे बिशे काय नाहीत, पळा शाळा
अहो पण
किती हलकट येत.
जाऊन.
शंभर रुपयाने काय होणार आहे तुमचं?
कोणाला?
द्या की, झालाय ना पगार.
अरे शंभर रुपये कशाला? पगार काय मी असं वाटाय केलाय काय? मग ही आली आता थोड्या वेळाने अजून कोणतरी येईल, मग द्या वर्गणी द्या वर्गणी, काय वर्गणी देत बसू का मी?
अहो पण देवासाठी तरी असं बोल हे करू नका.
तू ग बस हा, देवासाठी म्हणू नको, ग बस. ए पैसे बिशे काय नाही आमच्याकडे. ए
मी द्या म्हणतीये ना,
द्या की.
तू देऊ पैसे नाहीत माझ्याकडे.
मला द्या शंभर.
कुठून देऊ मी पैसे नाही माझ्याकडे?
अहो द्या की पण.
ए ग बस तू. ए कसले पैसे पाहिजे रे तुम्हाला?
शंभर रुपये द्या.
ए, अरे शंभर बिंबर पळा.
कसले हलकट माणूस आहे राव.
आल्यात हलकट हलकट करीत आल्यात लगेच वर आणखी जय शंभर रुपये गणपती वर नाही वर्गणी मागते
अहो, ते तर किती चिंगट माणूस हो तुम्ही पण.
कोण?
शंभर रुपये दिले काय तुमचं काय ते प्रॉपर्टी मागत होते का, जायदाद मागत होते तुमची सगळी?
अगं काय पण तुला माहिती का शंभर रुपये कमवाय मला किती टाइम जातो? आणि देवाच्या नावाखाली वर्गणी गोळा करते ती.
अहो देवाला तरी असं बोलू नका. जे आलेत ना दोन महिन्यांनी ते दोन दिवसात जायला माग पुढे बघणार नाही.
ए माझे तासच जाऊ दे, पण वर्गणी असली फालतू गोष्टीसाठी वर्गणी नसते आपल्याकडे. हा.
काय बोलताय? अहो काय दिलं असतं शंभर रुपये तर काय गेलं असतं तुमचं?
अरे तुला माहिती का शंभर रुपये कमवायला मला किती टाइम लागतो? आणि तू शंभर रुपये दे म्हणती. तुला काय अक्कल आहे का? अक्कल या डोक्यात काय बटाटी भरल्यात का तुझ्या?
अहो पण गणपतीसाठीच मागत होते ना.
ए गणपती बिनपती मला काय माहित नाही. तुला फिरायला यायचंय माया बरं? गणपतीला जायचे आपल्याला पुण्याला.
ह्याशी देवाला नाव ठेवून फिरणं मला नाही जमणार. तुम्हाला जायचं तुम्हीच जा. आणि देव जर एक हाताने देत असेल ना तो घ्यायला पण हे बघतो.
ए ऐक ना, अरे जा, तू नाही आली तर दुसरी नेन दुसरी. आईला मेसेज कसला आला पण? ए अर्पिता, अगं पन्नास हजार गेले माझे.
काय ओरडत आहे? काय झालं?
पन्नास हजार गड झाले अकाउंटचे.
कस काय सगळा पेमेंट गेला?
काय माहित हो? हा.
घुसतंय का डोक्यात काही? लय पैसे आले तर लय तुम्हाला गर्व चढला होता ना. ज्याला ज्या देवाला नवस करून पैसे आले त्यालाच तुम्ही नावं ठेवली. बोलत होते द्या शंभर रुपये, शंभर रुपयाने काय जाणार नाही, घे ते पन्नास हजार बी गेली.
अगं बास ना बाबा, चुकला आता. बरं जा, आपण जाऊ तरी पण.
ते म्हणतात ना हिंदीत, भगवान के इसमें देर है अंधेर नाही. झालं तसंच. सांगत होते ऐकत नाही.
सकाळ सकाळ हिजच तोंड बघितलं मी.
थांबा, थांबा.
अरे काय रे,
गणपतीची वर्गणी द्या.
काय लावलंय रा तुम्ही प्रत्येक चौका चौकात? कसली वरगणी?
गणपतीची
काय नाही, वरगणी बिरगणी भेटणार.
द्या ना. द्या.
वरगणी नाही भेटणार. कशाला तुम्हाला एवढे पैसे रे?
आता लय कुठं मागितले, शंभर तर मागितले.
शंभर? अरे येड लागला काय तुला? इथं पेट्रोल टाकायला पैसे नाही माझ्याकडे आणि तुला शंभर रुपये देऊन काय करू?
कोणी पण नाही दिले, द्या.
गणपतीच बसवायचं नाही. कशाला गणपती बसवायचा? काय करायचं गणपती बसून? हा, तुम्हाला काय पडलं तिघांना गणपती बसवायचं? आहे का तुमच्यात कोणी मोठं आहे का? तिघच निघाले लगेच वय घेऊन. पैसे बिशे काय नाही माझ्याकडे. जावा घरी, नका ते वर्गणी मागत बसू.
द्या.
पैसे नाहीत माझ्याकडे. जा घरी पळा.
गणपतीची गणपतीची वर्गणी.
ए, काय रे पोरांनो, काय गणपतीची वर्गणी किती द्यायची रे तुम्हाला?
द्या आता तुमच्या सारख्या तरी दोनशे तरी दिले पाहिजे.
तुमच्याकडे किती साचलेत बघू रे.
आमच्याकडे सातशे दोनशे पाचशे.
पाचशे आहेत का? मला दोनशे दे त्याच्यात.
अये
अरे दिला काय? अरे दे पोऱ्या, मला एक क्वार्टर येईन. थांब, पळू नको, दे मला पैसे दे, पैसे दे. दोन घर चार्ज घ्यायला का तुम्ही? काय माणसं आहे ते? द्या पुढे ती पाचशे दाखव, पाचशे दाखव.
नाही,
अरे
काय झालं?
ते आमचे पैसे घेऊन परत आम्हाला देतो.
दाखवलं का?
ए बावशी बाबा, ए दलिंदर बाबा, लेकर वर्गणी मागायला आल्यात गणपतीसाठी, मग ती आपण द्यायची असते, त्यांच्याकडून नसते घ्यायचं.
अरे काय झालं तुला? काय झालंय? अरे त्यांच्याकडे लय साचलंय.
मेंदू आउट आहे का जरा?
अरे मला क्वार्टर होईन, घरचे वाचते.
गुखाल्यावर लक्षण कसं हो? सारखं बारा महिने मुकाड पेण्या शिर्डीचा मुत प्या द्या.
तुला काय गोष्टी काय देवाने एवढं तुला चांगलं तोंड दिलंय, नवऱ्याला कसं बोलावं कसं नाही, काय अक्कल बिक्कल नावाची चीज आहे का नाही तुला?
चांगलं तोंड दिलंय तेच, चांगलं तोंड दिलंय तेच सांगायला, चांगलं तोंड दिलंय म्हणूनच म्हणायले. तुम्ही काय तूप रोटी खायला पैसे नाही गेले, मूत प्यायला गेले. तुम्हाला बघा अक्कल आहे का? इथं मेंदू पागळलाय तुमचा.
अरे पिणार का बावळट आहे का? तुला खरं लागलं काही?
अगो बया.
अरे तुझं डोकंच ठिकाणी नाही. धर एक काम कर, लेकरांचे पैसे घेईन का मी?
हा हा मग
धर त्यांना दोनशे रुपये हाताने देतोय, धर
दोनशे रुपये द्यायच्यात का?
दी
दोनशे रुपये देऊ काय?
दी.
पाचशे रुपये द्यायचं का?
आहे तर तुझ्याकडे? मग एक काम कर ना, ती दोनशे तुला ठेवून पाचशे दी.
असू द्या, तेवढाच गणपती, तेच म्हणलं तेवढाच गणपती बाप्पा मला आशीर्वाद देईन, तुमची दारू बिरू सुटेल. मी काय करते, हे बघा माझ्याकडे पाचशेची नोट आहे, तुम्ही पाचशेची नोट न्या. आई बाबा तुम्हाला कुठेही दिसन, माझ्याकडे काही लक्ष देऊ.
दा दारू सोडायसाठी पैसे देते काय? पदर तीनशे
हा मग
आणि मी सोडीन असं वाटतं का तुला?
मा माहितीये तुम्ही ती गावात फिरते ती का डुकर त्यासारखं तुम्ही कुठेही जायचं तो फु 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 करून तोंडच घालणार, बारा महिने तेच आहे.
अरे बावळट आहे, तुला मेंदूच राहिलेला नाही.
मलाच का
अरे मी पितो कोणची काय तुला म्हणावं तरी माहिती का?
जाऊ बाळांनो, नाव
नाव
तुला एक सांगू का?
होय, नाव सांगा की.
अरे रम पेलं ना त्याच्यामध्ये राम असतो, तसा ह्यो भगवान आहे.
वा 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 वा, टाळ्या तरी वाजवा, लेकरं सुद्धा हसायले तुम्हाला.
काय बोलते रे, बरोबर आहे का नाही? बरं ना जावा भेटले ना नावले सांग
हा नाव काय?
अहो नाव सांगा की.
ना तुला, तो तोंड आहे ना नवऱ्याला एवढं बोलता येते, कमीत कमी नाव तर सांग.
ली दारुडा बाबा.
ए तसं नको लिहू काही वाचते लोक गावात, तसं नको लिहू, चांगलं सांग ना नाव.
नाही नाही ली दारुडा बाबा म्हणून त्यांच्या समोर म्हणा की गणपती शपथ मी म्हणा दारू सोडणार आहे आजपासून, दारू बिरू पिणार नाही.
गप आहे, तसं नको बोलायला लावू काय बी. मग ही खिशातली फेकून द्यावं लागन गप.
बोलताव का नाही का आता? बोलताव का नाही? बोलताव का नाही?
ए बाबा हो, नाही पेणार पुन्हा.
शपथ घ्या,
शपथ काय मोकार देवाला कोड्यात नाही टाकत.
शपथ घ्या. हा
पेताडपणा शपथ नसती घ्यायची.
बरं तुम्ही जावा आता.
जा काय
ए बाबा तू तुझी लेकर सुद्धा हसायला लागले, पार पानचटवाणी झालंय नुसतं तू आयुष्य.
हसू दे, पोरं हसायसाठी आपली घरची ना.
पोरं हसायला
चल घरी
आखी दुनिया हसती तुमचं थोबाड बघून असलं डुकरावणी.
गप, जास्त बोलू नको नाही तर राटा टाकीन.
रक्त टाकेन आम्हाला काय.
गणपतीची वर्गणी द्या ना.
अय वर्गणी किती रुपयांनी चालली पावती?
आता सगळ्यांनी पाचशे दोनशे दिले.
अय पाचशे दोनशे एवढे पैसे असतात का लागा तुम्हाला? किती पन्नास एक रुपयात गणपती आणा बसवायचा.
पन्नास
मग जेवण बिवण आहे का नाही मग मंडळाचं?
आहे ना.
किती देऊ पावती?
द्या आता तुम्ही पाचशे द्या, ऑफिसला कामाला आहेत म्हणल्यावर.
पाचशे तर जाऊ दे, हजार रुपये मरू द्या.
नाव काय?
या. नाव कशाला जाऊ दे, मरू दे, नको नेऊ लाव तसंच जा.
बर.
आज लय झाले भाऊ काय ना.
बाबा गणपतीची वर्गणी गणपती
काय अय कुठं आहे चिल्लर? गणपती कुठं बसविता?
चौकात. चौकात.
चौकात.
हा.
किती बसवायची? एक बसवतो का लय? तिघ तीन तिघ जण म्हणले तीन बसवा. एकच एकच बसवायचा.
एकच.
आणि ही ती बी मंडळाचे अध्यक्ष का तुमच्या गणपतीला?
हा.
वा भारीच काम. किती झाली वर्गणी?
झाली दीड हजार.
अ लोक तीन हजार देतात का पैसे लोक?
हा. हा काय काय नाही दिलं, तुमच्या घरीच नाही दिलं.
नाही. अर चाल कट्ट होतं का बसलेलं?
हा.
पैसे नाही दिलं.
नाही.
चला तिच्याकडे बघू, देवाला पैसे देत नाही काय? हम्म गणपतीची आरती देते तुम्हाला आरती.
हा.
हा पाठ करा रोज आरती करायची, हरळ आणायची, ती दुर्वा बनवायच्या मस्त. हम्म ती काय टोंगा बसलाय नाही तर
हा.
काय झालं अ, का बाप्पू?
यांना वर्ग काय एस्टेट मागितली होती का त्याला पोरांनी?
अहो अहो आपण मी पण तेच म्हणते, द्यायचे शंभर रुपये.
वर
वाहन काढू काय तिकडं किती किती तिकडं बसतो उधाळतो पैसे.
देवाला नाव ठेवत बसले,
ह्या लेकरांना नाराज केलं आणि त्यांना बोलवतो तू. हम्म देतो का नाही पैसे तू?
देवाला नाव ठेवत बसले.
हम्म
काय बघता अहो, द्या म्हणजे गेले आता आपल्या हातून.
पैसे दे त्यांना शंभर रुपये.
सुट्टी नाहीत माझ्याकडे.
पाचशे द्या, जाऊ दे.
बुटाड ए बुटाड कुठे बुटाड?
जाऊ दे.
आणि परत लेकरांना आहे ना माघारी लावायचे नाही असे नाही ते. गणपती बसवायचे त्यांना काही कुठं उधळायचे काही पैसे?
सांगत होते आता देवाला म्हणत
हम्म
थांब, मेसेज आलाय.
चुकलं माफ कर.
खुश
ए मेसेज आलाय मला, पन्नास हजार रुपये रिटर्न आले परत.
काय
अले कशाची?
घ्या. अहो मगाशी ही पोर आली होती तर यांनी देवाला नाव ठेवले.
हा
काय ते गणपती बिनपती मला नाही समजत, मी नाही पैसे देणार, त्यांच्या नावाने पैसे मागतात देवाच्या नावाने.
असं
शंभर रुपये दिले नव्हते. घ्या आता पाचशे रुपये दिले तर पन्नास हजार आले.
परत आलेलं. हा बघितलं ना देवाचा चमत्कार. लेकरांना खुश नाही करायचं, देवाला नाव नाही ठेवायची. ऐ चला तुमचं कुठं मंडळ बाहेर टोलीची मिरवणूक काढू. नाचता नाचावं लागा नाही बरोबर.
हा.
या ढंगळांग नमक ढंगळांग माझा नाचू आपण.
कसं नाचणार?
हा बसा. आरती किती वाजता आहे तुमची?
सहा सात.
आलो आरतीला. हम्म
काय मोकार पाचशे गेलं माझ.
एस्टेट गेली पाचशे गेली. अरे लोक मान्य टिळकांनी त्यावेळेस ही परंपरा का लावून दिली माहिती का? गणपतीच्या निमित्तानं सगळे तरुण लेकरं लहान मोठे एकत्र येतात, संघटित होतात. चला त्या निमित्तानं एक उत्सव साजरा होतो, गावात सलोखा निर्माण राहतो, भांडणे किरकिरी मिटतात त्या काळात.
हम्म.
एखादी पोर बो भांडणं झाली बोलत नाही, तर मग काय करायचं, त्याला बी घ्यावं लागेल आपल्या. सगळे मस्त येतात एकजुटीनं, तर गणपती त्याची ती पूजा अर्चा उत्सव साजरा करतात ना, हा मग आनंद होतो सगळा गणपतीत.
आणि किती आनंदात असतात उलट सगळं वातावरण एवढं आनंदी.
मस्त नाचतेत लेकरं, एकत्र बसतेत उठतेत.
आणि गणपती नवरात्रच अशी असते बघा.
धार्मिक कार्यक्रम आहे ना तो.
हम्म. आणि ह्या मंडळांमुळे बायकांना पण म्हणजे हम्म
संधी भेटती नवरात्र उत्सवात, ह्या महिला मस्त दांडिया खेळतात, ते बी आनंद लुटतात.
खेळतात. गणपतीत पण कार्यक्रम ठेवतात संगीत खुर्ची वगैरे.
ठेवतात का नाही मग मस्त चालतं का नाही? हेडवण घ्या जाऊ नका, ऐकत जाऊ. गणपतीत जा आरतीला आणि मी बी येत जाईन. हा ओके.
हा संगीत खुर्ची खेळणार मी पण.
ए
त्याला काय कळतंय?
बघतो टाकर बाईला सारखं.